जय हिंद मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या Phase 2च्या संदर्भामधली निवड यादी विदाऊट इंटरव्ह्यूच्या संदर्भामधली कालच्या रात्री उशिरा घोषित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये जवळजवळ 1150 उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे. हे 1150 उमेदवारांचं आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने, सर्व योग्यताधारकांच्या वतीने खूप खूप मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आपला जो रिझल्ट आहे mahateachersrecruitment.org.in या ऑफिशियल वेबसाईटला आपलं जे पर्सनल लॉग इन आहे, पर्सनल लॉग इनला जाऊन पाहता येणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सर्व उमेदवारांची, निवड झालेल्या उमेदवारांची यादी हवी असेल तर पवित्र पोर्टलला डाउनलोड नावाचं ऑप्शन आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही यादी पाहू शकता. राहिला प्रश्न विथ इंटरव्ह्यूच्या संदर्भामधला, तर विथ इंटरव्ह्यूची यादी देखील आपल्याला येत्या आठवड्याभरामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीकरिता आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.